मित्रांनो, कविवर्य सुरेश भटांची एक कविता आहे की मायभूमी तुझे फेडीन पांग सारे, आणीन आरतीला ही चंद्र सूर्य तारे. पण आज मायभूमीला माय म्हणण्याची मानसिकता किंवा एवढं मोठं हृदय कुणाकडंच राहिलं नाही. ते सावरकर होते, भगतसिंग होते, महात्मा गांधी होते की त्यांनी या भूमातेला माय म्हटलं आणि तिच्या उत्थानासाठी जणू काही सर्वस्व देऊन तिच्या आरतीला हे चंद्रसूर्य तारे या पृथ्वीवर आणले. आज असं झालं, आज आम्ही या मायभूमीलाच काय पण आमच्या सख्ख्या मायलासुद्धा माय म्हणण्याची मानसिकता आमच्याकडं राहिली नाही. हो, फक्त आम्ही एका मायवर प्रेम करतो, पण ती आमच्या पोरायची माय असते, म्हणजे आमच्या पिंट्याची माय. तिचे पांग फेडण्याचा आम्ही कुठं ना कुठं प्रयत्न जरूर करताना दिसतो. आणि म्हणूनच मी पहिला प्रथम कविवर्य सुरेश भटांची क्षमा मागून त्यांच्याच एक कवितेवर विडंबन केलेलं आहे. विडंबन आवडल्यास नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या अगोदर कविता ऐका. गे पोराचे माय तुझे मी फेडीन पांग सारे, गे पोराचे माय तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे फिल्मी सितारे. ग पोराचे माय तुझ्या पुढे समज मी आहे बाळताना, ग पोराचे माय तू समज तुझ्या पुढे मी आहे बाळताना. दारू पिण्याचा माझ्याकडून कधी कधी घडेल तो गुन्हा, कधी घडेल तो गुन्हा. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, पोराच्या आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळेच हा बाब्या दोन पोरायचा बाप झाला, हा बाब्या दोन पोरायचा बाप झाला.
मी पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी. कुणाची? पोराच्या मायाची. मी पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी तब्येत कशी बघ बनते अच्छी खासी, बघ कशी बनते अच्छी खासी. अशीच तुझी मी गाईन रोज गाणी, अशीच तुझी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या चहाने गेली भिजून बाणी, तो बनवलेल्या चहाने माझी गेली भिजून वाणी. मित्रांनो, विडंबन कविता कशी वाटली? मला वाटतं आवडली असेल, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.